Adarsh polkhol. काल पेठबीड पोलीस स्टेशन अंतर्गत एक चोरीचा प्रकार समोर आलेला आहे. तिरुमला रेसिडेन्सीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तिरुमला हे सुरेश कुटे यांचं तिरुमला उद्योग समूह होता. त्या उद्योग समूहात चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्यामध्ये एक हिरव्या रंगाचं जनरेटर, ज्याची किंमत अंदाजे 12 लाख रुपये अशी आहे, ते जनरेटर रात्री चोरून नेण्यात आलं होतं. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे ते जनरेटर लवकरच पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्या आरोपींना देखील ताब्यात घेतला आहे. आणि यामध्ये जो आयशर टँकर वापरलेलं होतं, टेम्पो वापरण्यात आलेला होता आणि जे क्रेन वापरलं होतं ते देखील पोलिसांनी आता पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे आणि पुढील कारवाईसाठी आता ते पेठबीड पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावर कारवाई होत आहे. आज त्या आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. आता यापुढं काय घडलेलं आहे, काय नाही, आपण जाणून घेऊया.
आपण पाहू शकतो तर हेच ते क्रेन आहे आणि ह्याच क्रेनच्या साहाय्याने ते जनरेटर त्या त्या आयशर कॅन्टरमध्ये ठेवण्यात आलं होतं. आपण पाहू शकतो, याच क्रेनच्या साहाय्याने त्या टेम्पोमध्ये ते जनरेटर ठेवण्यात आलं आहे. मात्र पेठबीड पोलिसांनी जो FIR दाखल केलेला आहे, यावर पोलीस काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.